बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त भाजपाच्या वतीने महारक्तदान शिबिर संपन्न. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त भारतीय जनता पार्टी महाराष्ट्राच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रात महारक्तदानाचा संकल्प करण्यात आला. याच पार्श्वभूमीवर भाजपा kolhapur महानगरच्या वतीने शहरातील 9 मंडलांमध्ये रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. सेवा रुग्णालय कसबा बावडा, राधाकृष्ण मंदिर शाहूपुरी, महादेवराव जाधव वाचनालय टाकाळा, शिवाजी तरुण मंडळ शिवाजी पेठ, दैवज्ञ बोर्डिंग मंगळवार पेठ, नेहरू नगर सोसायटी हॉल, खोल खंडोबा मंदिर परिसर हॉल या ठिकाणी रक्तदान शिबिरे संपन्न झाली. या रक्तदान शिबिरांमध्ये नागरिकांच्याकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. आज दिवसभरात झालेल्या सर्व ठिकाणच्या रक्तदान शिबिरांमध्ये 500हून अधिक रक्तदात्यांनी रक्तदान केले. राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री नामदार चंद्रकांत पाटील यांनी आज विविध ठिकाणी कॅम्पला भेटी दिल्या. यावेळी आमदार अमल महाडिक, जिल्हाध्यक्ष विजय जाधव, प्रदेश सचिव महेश जाधव यांची प्रमुख उपस्थिती होती. हे शिबिर यशस्वी होण्यासाठी भारतीय जनता पार्टीचे मंडल अध्यक्ष धीरज पाटील, सचिन कुलकर्णी, विशाल शिराळकर, राजगणेश पोळ, रविकिरण गवळी, प्रीतम यादव, विनय खोपडे, कोमल देसाई, सुनील पाटील यांनी विशेष प्रयत्न केले. त्याचबरोबर या कार्यक्रमाचे संयोजन म्हणून विराज चिखलीकर, आप्पा लाट, डॉक्टर राजवर्धन, रवींद्र पवार, नरेंद्र पाटील, नचिकेत भुरके, जयराज सिंह निंबाळकर यांनी काम पाहिले. यावेळी राहुल चिकोडे, अशोक देसाई, गायत्री राऊत, हेमंत आराध्ये, रुपाराणी निकम, गिरीश साळोखे, विजय अगरवाल, गणेश देसाई, माधुरी नकाते, धनश्री तोडकर, सचिन पवार यांच्यासह भाजप पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. MAZA MAHARASHTRA NEWS, kolhapur.